नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज जे तर मला लागली होती खूप भूक. मी आत्ताच आलो आहे बाहेरून. तर मग येताना मी विचार केला की काय आणू काय आणू. तर येताना मी आलो कचोरी, एक कचोरी आणली. आता कचोरी खाऊन नंतर मग 2-3 घंट्याने जेवण करणारच आहे मी. पण मग आता मी कचोरी खातो आहे. आता मी कचोरी तर आणली, आता कचोरी मी ताटामध्ये वाढतो आणि खातो. तर मग आता मी कचोरी आणलेलीच आहे, तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो कचोरी. हे बघा कचोरी ही अशी मला आवडते म्हणून मी आणली आहे. तर मग आता मी कचोरी खायला सुरुवात करणार आहे. तर मग आता ही कचोरी बहुतेक कोणीतरी आलंय बाहेर, मला पाहावं लागेल. लाडू दरवाजा उघड, मीच जाणार होतो पण लाडूला पाठवलं. कोण आहे लाडू? ए ए ए अहो काय ए? अय, कोण आहे तू? तुझी कचोरी. ए थांब. ए ए कचोरी. ए ए ए कचोरी. तिला पाहून घाबरला. पण आता कसं आहे, कचोरी तर मी काही खाऊ शकत नाही. कचोरी भूत भूत भूत. ए पण होय तिकडं आमच्या घरात आली कसं काय? ए ए जाय. अरे बाप काय? ए ए ए अरे देवा, येडी झाली वाटतं भूत. अरे बा.
आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.